नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आत्ता सुंदर असं 17 तारखेला एक नामांकित व हिंदकेसरी असं वडकीचं मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या मैदानासाठी बरेच टॉपचे नंदी देखील येणार आहेत. तर तसेच आपल्या सर्वांचे लाडके सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा रुस्तम हिंदकेसरी व थार गाडीचा मानकरी महिब्या आपल्याला या 17 तारखेच्या हिंदकेसरी वडकीच्या मैदानात पळताना दिसणार का, हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर आपल्या सर्वांचे लाडके सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा महिब्या आपल्याला बरेच दिवस झालं गॅपवर दिसत आहे. बरेच दिवस आपल्याला तो मैदानात दिसलेला नाही, कारण महिब्या त्याच मैदानात पळतो जे मैदान मातीचं असेल. कठीण रानाच्या मैदानात आपल्याला महिब्या पळताना दिसत नाही. अतिशय सुंदर अशा नियोजनात आपल्याला महिब्या पळताना दिसतो. बरेच दिवसातून गॅपवर व आराम खाऊन महिब्या मैदानात येतो आणि महिब्याने पुन्हा एकदा आपल्याला गुलाला दिसत आहे. जाईल त्या मैदानात महिब्या गुलाल घेत आहे. तर आता महिब्या आपल्याला 17 तारखेला होणाऱ्या हिंदकेसरीच्या वडकीच्या मैदानात दिसणार का नाही? तर मित्रांनो, महिब्या बरेच दिवस झाले गॅपवर आहे आणि माझ्या माहितीनुसार या होणाऱ्या उद्या 17 तारखेला होणाऱ्या वडकीच्या हिंदकेसरीच्या मैदानात आपल्याला महिब्या 100% पळताना दिसणार आहे मित्रांनो. आणि या हिंदकेसरीच्या मैदानात महिब्या एक नंबर नक्कीच करेल. अतिशय सुंदर असा पायरा देखील आपल्याला सदाभाऊ मास्तर यांनी करताना दिसलेला असेल, कारण का महिब्या आता अतिशय सुंदर असं नियोजनच करून पळत आहे आणि सदाभाऊ मास्तर देखील अतिशय सुंदर असं नियोजन महिब्याच करत आहेत. त्यामुळं महिब्या आपल्याला या 17 तारखेला हिंदकेसरी वडकीच्या मैदानात पळताना दिसू शकतो. आणि महिब्या वडकीचं हिंदकेसरीचं जे नामांकित मैदान असणार आहे ते मैदानसुद्धा गाजवताना आपल्याला दिसेल. तुम्हाला काय वाटतं, महिब्या या मैदानात एक नंबर करेल का व महिब्याचा पायरा कोणत्या नदीवर असेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.